आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
बोला सनबर्निंग सातशे रुपये, आठशे रुपये, एकावन्न रुपये, नऊशे रुपये, एक हजार अकरा एकावन्न, एकशे एकाहत्तर, अकराशे, अकराशे अकरा एकावन्न, बाराशे चोवीस चाळीस, बाराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी, तेराशे, तेरा दहा एकावन्न, एकशे चौदाशे रुपये, चौदाशे अकरा एकवीस. माल बघा, माल बघा, चौदाशे एकवीस रुपये, चौदाशे एकवीस, एकतीस एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, पुढे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये ए बी. सहाशे रुपये, सहाशे अकरा, एकवीस एकतीस, एक एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी, सातशे रुपये, सातशे दहा, वीस तीस चाळीस, सातशे पन्नास, सातशे साठ, सत्तर पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, नऊशे, नऊशे दहा, वीस तीस चाळीस, नऊशे पन्नास, नऊशे साठ, नऊशे सत्तर, नऊशे ऐंशी, नऊशे पंच्याऐंशी, एक हजार रुपये, एक हजार रुपये गणेश. किती झाली? बोला. चारशे रुपये, चारशे पाचशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सहाशे, सहाशे दहा, वीस तीस चाळीस, पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे दहा, सातशे वीस, सातशे वीस, सातशे तीस, बोलून घ्या, सातशे चाळीस, सातशे पन्नास रुपये एस के.